Social मीडियावर एका शिक्षिकेचे विद्यार्थ्यासोबतचे रोमॅन्टिक फोटो व्हायरल झाले आहेत. या आक्षेपार्ह फोटोमुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे.
Snow Music Studio.
विद्यार्थी शिक्षिकेला मिठी मारताना, किस करताना आणि उचलून घेतानाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. व्हायरल फोटोमध्ये दिसणारी महिला शाळेची मुख्याध्यापिका आणि मुलगा दहावीचा विद्यार्थी असल्याचं बोललं जात आहे.
Snow Music Studio.
या प्रकरणी मुख्याध्यापिकेवर शाळा प्रशासनाने कारवाई केल्याचं समोर आलंय. एका सरकारी शाळेतील मुख्याध्यापिकेचे विद्यार्थ्यांसोबतचे आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्यावर शाळा प्रशासनाने तिच्यावर कारवाई केली आहे.
Snow Music Studio.
व्हायरल फोटोमध्ये ही शिक्षिका विद्यार्थ्यांसोबत रोमांस करताना दिसत आहे. शाळेच्या सहलीच्या वेळीचे हे फोटो सोशल मीडियावर चांगलेच चर्चेत आहेत. हे फोटो पाहून संतापाची लाट उसळली आहे.
Snow Music Studio.
हे फोटो पाहून गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासल्याची प्रतिक्रिया संतप्त नेटकरी कमेंट करत आहेत. हे आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्यावर मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आलंय. कर्नाटकच्या Chikballapur जिल्ह्यातील मुरगमल्ला गावातील ही आपत्तीजनक घटना समोर आली आहे.
Snow Music Studio.
मुरगमल्ला ग्राम सरकारी हायस्कूलमध्ये मुख्याध्यापिका आहे. व्हायरल फोटोमध्ये दिसणारा विद्यार्थी दहावी इयत्तेत शिकत असल्याची माहिती समोर आली आहे.
Snow Music Studio.
मुख्याध्यापिका आणि विद्यार्थ्यांनी शाळेच्या सहलीच्या वेळी हे रोमॅन्टिक फोटोशूट केल्याचं समोर आलंय. यावेळी शाळेतील आणखी एक विद्यार्थीसह तिथे उपस्थित असल्याचं चौकशीत समोर आलंय. यावेळी शाळेतील आणखी एक विद्यार्थीही तिथे उपस्थित असल्याचं चौकशीत समोर आलंय.
Snow Music Studio.
व्हायरल फोटोशूटमध्ये विद्यार्थी मुख्याध्यापिकेचं गालावर चुंबन घेताना, साडीचा पदर खेचताना, मिठी मारताना आणि उचलून घेतानाचे असे आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाले आहेत.
Snow Music Studio.
या फोटोमध्ये मुख्याध्यापिकाही विद्यार्थ्यासोबत हातात गुलाब पकडून रोमॅन्टिक अंदाजात पोज देताना दिसत आहे.